हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला मस्त अशी चमचमीत कांद्याच्या पातीची सुक्की भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर इथं बघा, इथं मी एक जोडी कांद्याची पात घेतलेली होती. तर कांद्याची पात मी पहिल्यांदा तर बघा स्वच्छ अशी व्यवस्थित निवडून घेतली आणि अगदी छोटे छोटे आकारात या पद्धतीने कांद्याची पात मी व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. पहिल्यांदा तर ही कांद्याची पात बघा मी 1 ते 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहे, कारण पातीवरती भरपूर अशी माती लागलेली असते. त्यामुळं काय करायचं, 1 ते 2 पाण्याने कांद्याची पात छान स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर इथं मी अर्ध्या वाटी इतकी बघा तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ मी अर्ध्या तासासाठी छान अशी भिजवून घेतलेली आहे. इथं तुम्ही तूर डाळाऐवजी दुसरी कुठलीही तुमच्या आवडीनुसार डाळ वापरू शकता. तर भाजी बनवण्यासाठी पहिल्यांदा तर मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर त्या कढईमध्ये बघा अंदाजे 2 पळी इतकं तेल घातलंय. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये बघा 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घातले. जिरे मोहरी छान अशी तडतडून घेतली. त्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या मी छान ठेचून घेतलेल्या होत्या त्या घातल्या. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर बघा कट करून घेतलेली जी कांद्याची पात आहे ती पात यामध्ये घातली. पात यामध्ये घालून बघा 1 ते 2 मिनिटांसाठी कांद्याची पात मी अशीच तेलामध्ये बघा छान अशी परतून घेतली. इथं मी कांद्याची पात बघा लाल तिखटापासून बनवतीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीच्या वाटणामध्ये सुद्धा बनवू शकता. बघू शकता 1 ते 2 मिनिटांसाठी मी याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्यानंतर यामध्ये बघा आपण भिजवून घेतलेली जी डाळ आहे ती डाळ मी यामध्ये घालते. डाळ घालून परत बघा एखाद्या मिनिटासाठी याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बघा आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचे, म्हणजेच तिखट घालायचे बघा. त्यासाठी काय केलं, आपलं घरगुती जे साठवणीचं काळं तिखट असतं ते बघा 1 चमचा इतकं मी काळं तिखट घातलं, त्याचसोबत अर्धा चमचा इतकं मी लाल तिखट घातलंय आणि त्यानंतर बघा अंदाजे 1 ते 2 चमचा इतका मी कांदा लसूण मसाला घालतीये आणि अगदी थोडीशी मी हळद घातली आहे. इतकेच मसाले इथं मी वापरलेले आहेत, जास्त मसाला वापरलेला नाही. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळे मसाले त्यासोबत चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर बघा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालतीये. मी अंदाजे बघा 2 ते 3 चमचा इतकं भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालतीये. कूट अगदीच बारीक केलेलं नाही, अगदी ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे, ते मी यामध्ये घातले. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा ही कांद्याची पात बनवायला अगदी सोपी आहे, अगदी कमी मसाल्यात तयार होते, अगदी झटपट तयार होते. बघा बघू शकताय मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये बघा मी अर्धा ग्लास इतकं पाणी घालतीये. पाण्याचं प्रमाण इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर थोडीशी रस्सा भाजी हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त घातलं तरीही चालेल.
मला सुकी भाजी हवी आहे, त्यामुळं बघा मी अगदी थोडं पाणी घातलंय. पाणी घालून याला छान अशी एक उकळी आली की यामध्ये बघा कट करून घेतलेली कोथिंबीर घातली. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि यावरती बघा झाकण ठेवून मी 2 ते 3 मिनिटासाठी ही भाजी बघा मीडियम गॅसवरती छान अशी शिजवून घेणार आहे. बघू शकताय मी यावरचं झाकण काढलंय. आपली भाजी मस्त अशी दिसायला लागलेली आहे, पण मला थोडीशी बघा रस्सा दिसतोय, मला अगदी सुकी हवी आहे, त्यामुळे मी यावरती परत झाकण ठेवणार आहे आणि अगदी 1 ते 2 मिनिटासाठी परत ही भाजी छान शिजवून घेणार आहे. बघू शकताय मी यावरचं झाकण काढलंय आणि किती मस्त अशी आपली कांद्याच्या पात दिसायला लागलेली आहे बघा. मस्त आपली झटपट भाजी बनवून तयार आहे. ही कांद्याची पात बघा तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा गरमागरम चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत खाऊ शकता बघा. खायला खूप छान लागते आणि अगदी बनवायला सोपी आहे बघा. तर तुम्ही सुद्धा बघा अशाच पद्धतीने घरी एकदा कांद्याची पात नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझी तब्येत थोडीशी बरी नाही बघा, त्यामुळं आवाज तुम्हाला थोडासा वेगळा येत असेल तर समजून घ्या. इथं आपली मस्त अशी चमचमीत कांद्याच्या पातीची भाजी बनवून तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, ती recipe दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.